ईडब्ल्यूएस घटकामधील विद्यार्थ्यांना दिलासा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना पाठबळ, वैद्यकीय अभ्यासक्रमात ईडब्ल्यूएस विद्यार्थ्यांना संधी. महायुती सरकारनं वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमाला जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती नको असा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत होतं ते आता होणार नाहीये. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना अंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यावरती जमा झाल्यावरच विद्यार्थी ते महाविद्यालयामध्ये जमा करतात. त्यामुळे आता विद्यार्थ्यांकडनं पन्नास टक्केच रक्कम प्रवेश यावेळी घेणं अपेक्षित आहे असा निर्णय शासनानं घेतलाय. त्यामुळे प्रवेशाच्या वेळी पन्नास टक्केच रक्कम आता विद्यार्थ्यांना भरण्याची गरज नाहीये. त्यामुळे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपात जे शिक्षण शुल्क बँकेत जमा होतं ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा महत्त्वाचा निर्णय शासनानं घेतला आहे. त्यामुळे आता विद्यार्थ्यांच्या पालकांची काळजी दूर होणार आहे आणि विद्यार्थ्यांवरील ताण देखील नाहीसा होणार आहे.